शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब, आज ज्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण सर्व पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देण्याचा हा जो कार्यक्रम आयोजित केला ते डॉक्टर जालिंदरजी भोर, आपल्या लगतच्या मतदारसंघात संगमनेरमध्ये जॉईंट किलर असलेले तरुण तरफदार आमदार अमोलजी खताळ, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मारुतराव मेंगाळ, तालुका प्रमुख सुशांतजी गजे, शहर प्रमुख सचिनजी शेटे, बाळासाहेब भोर, सुभाषजी येवले, महेश देशमुख, आमचे मित्र जगनशेठ देशमुख, शिवाजीराव पाटोळे, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख संजयजी वाघचौरे व उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांची नवीन नियुक्ती आली त्यांनाही नवीन नियुक्तीबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि डॉक्टर साहेब आपल्याला वाढदिवसानिमित्त शिवसेना नगर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज आपण मारुतरावचा आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा जाहीर प्रवेश ठाणे येथे झाला. डॉक्टर साहेबांनी सांगितले, मी डॉक्टर साहेब, आमदार साहेब, आम्ही सगळे या प्रवेशाला उपस्थित होतो. अतिशय उत्साहाने आपण अकोल्यामधून एवढ्या मोठ्या संख्येने आलात. पूर्वी आमचे सहकारी कमी संख्येने होते, जुने सहकारी संजय वाघचौरे तालुका प्रमुख होते, महेश जिल्हा प्रमुख होते युवा सेनेचे, म्हणजे आत्ताही आहेच. तर या लोकांनी त्यांच्या त्यांच्या परीने चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. मी मारुतराव असतील, जगन शेठ असतील, तालुका प्रमुख असतील, या सर्वांना विनंती करतो, हे डॉक्टर भोर साहेबांनी सांगितलं तसं जुन्या लोकांनाही आपल्याला सामावून घ्यावं लागेल आणि इथे संघटना बांधणीला अतिशय चांगला वाव आहे. इथे तुम्हाला संधी आहे, तुम्ही राजकीय, सामाजिक आणि पदावर काम केले लोक आहात. आपण सभापती म्हणून या पंचायत समितीत काम केलं आहे. जगन शेठ अमृतसागरमध्ये आहेत, अनेक लोक सरपंच आहेत, आपण जनतेमधले लोक आहात. तर शिवसेना पोहोचवण्यासाठी आता आम्ही आतमध्ये बसेल असताना आमदार साहेबांची चर्चा करत असताना लोकांचे छोटे छोटे प्रश्न असतात. आता आपल्या भागात प्रचंड पाऊस झालेला आहे, तर शिवसेनेकडून लोकांची अपेक्षा काय, शिवसेनेची शाखा काढली, शिवसेनेची शाखा काढली तर लोकांनाही त्याचा फायदा आला पाहिजे. या भागात आदिवासी समाज मोठा आहे, त्यांचं नुकसान झालं आहे पावसाळ्यामध्ये, तर या पावसाळ्यामध्ये या शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून त्यांना भरपाई भेटली पाहिजे. यासाठी akole तालुक्यातील शिवसैनिकांनी, शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. ब्राह्मणवाड्याला आपला एक जवान शहीद झाला, त्या शहीदाला शिवसेनेच्या वतीने माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 5 लाख रुपयाची मदत केली. शिंदे साहेब अतिशय संवेदनशील उपमुख्यमंत्री आहेत. तुम्ही पाहिलं असेल की जम्मू काश्मीरला आता अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये एक मुस्लिम काश्मीरी गेला, मतदार म्हणून जर काम केलं असतं तो तर आपला मतदार नाही, तो काश्मीरचा मतदार आहे, परंतु त्याचं घर बांधून देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. म्हणून काश्मीरची जनता, तुम्ही काश्मीरी लोकांच्या जर यूट्यूबवर सगळीकडे बघितलं असेल तर त्यांनी सांगितलं की आम्ही धन्यवाद व्यक्त करतो ते एकनाथ शिंदे साहेबांचे. तसेच जर शिंदे साहेबांनी 5 लाख रुपये मदत केली म्हणून आपली तालुका शिवसेना मागे राहणार नाही. मारुतरावांनी आणि जगन शेटनी आणि गजे साहेबांनी मला सांगितलं की आपण त्यांना ह्या जो आपला शहीद झाला जवान त्यांना 1000 स्क्वेअर फीटाचं घर हे तालुका शिवसेनेच्या वतीने बांधून देणार आहोत. इथे मी जेव्हा बघितलं की तुमचा उत्साह प्रचंड आहे, तुम्ही अतिशय तळागाळातील कार्यकर्ते आहात, गावागावात तुमचा संपर्क आहे, तरुण तडफदार नेतृत्व मारुतरावच्या माध्यमातून आहे, सुशांत गजे जुने शिवसैनिक आहे. आपण जर गावागावात पायाला भिंगरी बांधून फिरलात, गावागावात शिवसेनेच्या शाखा आपण कबूल केल्याप्रमाणे जर झाल्या तर डॉक्टर साहेब तुमची जी अपेक्षा आहे तुमचं ऑपरेशन सक्सेस केल्याशिवाय लोक राहणार नाही. आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या लोकांना उत्साह आहे आणि झुकून देऊन काम करण्याची क्षमता आहे. माणसाची पारख कधी होते, एखादा नाटकी करतो, रोजानी माणसं आणतो, एखादी सभा भरवतो, एखादं नाटकं करतो वाकचौरे साहेब, परंतु उत्साहाने स्वतःहून लोक येणं आमदार साहेब मोठी गोष्ट असते की अकोल्यासारख्या आदिवासी भागातून एवढ्या मोठ्या संख्येने ठाणे लोक आणणे सोपी गोष्ट नाही, जी आम्हाला आमच्या सपाट भागात करता येणार नाही. आणि आपण जर असं काम केलं तर मला निश्चित वाटतं की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांमध्ये अकोल्यामधून शिवसेनेला घवघवीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण जे काम करता, ही भूमी सुपीक आहे, ही भूमी डोंगरदऱ्याची जरी असली तरी खडकालाही पाझर फोडण्याची ताकद आदिवासी समाजामध्ये असते. तर आपण मारुतराव जर चांगलं काम केलं तर एक ज्वलंत उदाहरण आपल्या शेजारी आमदार अमोल खताळ साहेबांच्या माध्यमातून आहे की एक एकदम मोठे देशाचे नेते, महाराष्ट्राचे नाही देशाचे नेते, देशाच्या नेत्याला पराभूत करण्याची क्षमता एक सर्वसामान्य कार्यकर्ता ठेवतो. जनता कधी विश्वास ठेवते का जनतेच्या प्रश्नाला तुम्ही वाचा फोडता, जनतेसाठी धावपळ करता, जनतेला सतत उपलब्ध असतात. त्यांना खात्री पडली का आपण जर एवढा मोठा जे संस्था नाकारला, एवढा मोठा नेता नाकारला तर हा सर्वसामान्य माणूस आपल्याला न्याय देईन. हे लोकांना जेव्हा विश्वास ठेवतात एवढ्या मोठ्या माणसाचा पराभव होतो आणि ते म्हणून जायंट किलर मानतात. आज मी दरवेळेस बघतो साहेब तुम्हाला का दरवेळेस शिंदे साहेब तुम्हाला आदराने जवळ घेतात, अगदी जवळ ठेवतात की अतिशय प्रामाणिक माणूस नेत्यांपासून तर सर्वसामान्यपर्यंत. तसं तुम्ही जर तुमच्या तालुक्यात काम केलं तर ह्या मतदारसंघात शिवसेनेचा आमदार व्हायला वेळ लागणार नाही. आणि या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती, मी लहानपण बालपण शिवसैनिक असल्यापासून या भागामध्ये कायम जिल्हा परिषद सदस्य झाले, कायम पंचायत समिती सदस्य झाले. तर मला नाही वाटत की आता हे काही अशक्य आहे. आणि तुमची संख्या त्या दिवशीची आजची पाहता तर हे जगन शेठ हे 100% शक्य आहे. हे तालुका प्रमुख साहेब फक्त तुम्हाला तिघांना, 5 जणांना, 10 जणांना गावोगावी जावं लागेल.
आणि लोकांच्या पर्यंत पोहोचावं लागेल. एकनाथ शिंदे साहेब अतिशय उदार मताचा नेता आहे. मी कायम आमच्या भागात सांगत होतो, साहेबाला द्यायची सवय अशी नाही किंवा अशी नाही, तर त्यांचा हात डायरेक्ट असा आहे. तुमच्या तालुक्याला भरघोस निधी दिला जाईल. तुमच्या तालुक्यातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी किती जटिल प्रश्न असू द्या, साहेब कधीही उपलब्ध असतात आणि साहेब हे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. जे नूतन पदाधिकारी झाले त्या सर्वांचं अभिनंदन. भोर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जुन्या लोकांना एक बैठक घेऊन त्यांनाही आपल्या सामील करून घ्यावं, त्यांच्याही कार्याचा आदर करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.